दारू पिणे, सिगरेट ओढणे किंवा अशा अनेक गोष्टी करणे म्हणजेच आयुष्य भरभरून जगणे असं काही लोकांना वाटतं. आणि आपण मॉडर्न आहोत हे दाखवण्यासाठी सुद्धा कितीतरी बायका या सगळ्या गोष्टी सहज करतात. माझं त्यांच्याबद्दल काहीही मत नाही, पण जेव्हा ते आम्हाला विचारतात की आप पीते नहीं हो किंवा सच में ऐसा लगता नहीं, तेव्हा मात्र मी थक्क होऊन जाते की आम्ही घेत असू असं तुम्हाला का वाटलं? जस्ट because आम्ही मजेत राहतो, कुठल्याही पार्टीत भरभरून एन्जॉय करतो, डान्स करतो, गाणी गातो, हसत असतो, खिदळत असतो, म्हणून आम्ही घेतो. खरं तर आनंदी राहण्यासाठी, मजा करण्यासाठी, आयुष्य भरभरून जगण्यासाठी आम्हाला अशा कोणत्याही कुबड्यांची गरज लागत नाही. ही पहिली गोष्ट. आणि मुळात ही सगळी व्यसनं आहेत असे संस्कार आमच्यावर लहानपणापासून झाले. त्यामुळे जेव्हा तुम्ही कोणत्याही कारणाने अशा गोष्टी करता तेव्हा तुम्ही ते व्यसनच करताय अशा नजरेने आम्ही तुमच्याकडे पाहतो. मग आपण मॉडर्न आहोत हे दाखवण्यासाठी जर हे करायचं असेल तर आम्ही मागासलेले आहोत हे आम्ही अभिमानाने स्वीकारतो आणि आमचं आयुष्य आहे तसं चालू ठेवतो. आणि या सगळ्याचं श्रेय आमच्यावर संस्कार करणाऱ्या आमच्या आईला जातं.